तर मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन एवढंच या ठिकाणी वर सांगायचं हा या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंत नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या सगळ्या मिळून आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की सात जागेवर काही त्याचं पूर्ण काउंटिंग झालं नाही पण सात जागेंच्यावर आज आम्ही खुजाहोतो सात जागेच्यावर आज आम्ही होतो ただ、だ,はだがにん、ただ、たにただ、た、え、だ、っと、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、たただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、たただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、だ、たそただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、たあただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、ただ、たただ、ただ、ただ、 जैसा उन्हें तो आज से तुम तो से सही कर रहे क्या अगर ये सब चले और इसे तक कांग्रेस कर सकते और विद्यु ठाकुर से निश्चित से खर्च सीखे ना आने और से सहायता ये या सगे नहीं एक से जीवा भाव से होते ना काम करने की भूमिका की थी अनचा हुए पक्षाला सुद्धा मिळेल आणि या सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघे एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धोरण ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी